आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघातील असणारं गाव म्हणजे घाटनांदूर. घाटनांदूर येथे मतदान केंद्रामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे. वोट मशीनसुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत आणि वाद वाढत गेल्यानंतर मारहाणसुद्धा झालेली आहे. यामध्ये गावकरी मंडळींनी सोशल मीडियावरती सांगत असताना असं सांगितलं की ही ॲक्शनवर रिॲक्शन आहे, कारण इथे कोणीही अन्याय सहन करणार नाही. सकाळपासून आमच्यावरती अन्याय होत आहे. लाईट गेलेली असताना सी सी टी व्ही कॅमेरे बंद पडले आणि अफवा अशी पसरण्यात आली की मुद्दामहून आम्ही कॅमेरे बंद केले. तर असं काहीही नसताना असं काहीही नसताना विचार न करता आमची बदनामी सोशल मीडियावरती सकाळपासून करण्यात येत आहे. यावरती रागामध्ये कंट्रोल न झाल्यामुळे वाद वाढत गेला आणि बाचाबाची होत असताना मारहाणसुद्धा झाली आणि तोडफोडसुद्धा करण्यात आली. गावकरी मंडळींनी सांगताना असं सांगितलं की आम्ही अन्याय सहन करणार नाहीत, आमचा गुन्हा नसताना जर आमच्यावर आरोप करत असाल तर आम्ही सहन करणार नाही, असं गावकरी मंडळींनी रिॲक्शन दिली. यामध्ये त्यांनी असं सांगितलं की सकाळपासूनच आरोप प्रत्यारोप चालू आहेत, मुद्दामहून बूथ कॅप्चर करत आहेत, मुद्दामहून कॅमेरे बंद ठेवत आहेत. तर असं काहीही नसताना जर आमच्यावर आरोप करत असतील तर हे आम्ही कदापिही सहन करणार नाही, असं बोलत असताना माधव पवार या कार्यकर्त्यावरती मारहाण करण्यात आलेली आहे. बोलाबोली झाली आणि वाद वाढत गेल्यानंतर मतदान केंद्रामधील वस्तूही फोडण्यात आल्या, मशीन फोडण्यात आली. तर यामध्ये मत प महाराष्ट्र राज्याचं केंद्र लक्ष फक्त परळी मतदारसंघावरती असताना तर परळीमधून अशा घडामोडी समोर येत आहेत आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडतच आहेत. तर यावरती कडक शासन चालू आहे आणि निकाल लागेपर्यंत दोन तीन दिवस वातावरण असंच राहण्याची शक्यता दाखवली जात आहे. सहा वाजता मतदान संपणार आहे. यापुढील अपडेट्स नक्कीच पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.